सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे धाइसी कास घालणे. मी श्रीचक्रधररायाच्या नावाचा काष्टा घातला. एक दिवस सर्वज्ञ स्वामी सारंग पंडिताच्या घरी गेले. सारंग पंडिताची छोटी मुलगी म्हणजेच धानाईसा तिला स्वामींनी जवळ बोलावले आणि धाइसी कास घातली, म्हणजे काष्टा घालून लुगड्यासारखे वस्त्र नेसवून दिले. तेव्हा स्वामी त्या छोट्याशा धाईला म्हणतात, धाई तुम्ही कास कोणावरी घातली, म्हणजे मुलगी लग्नायोग्य झाली की पूर्वीच्या काळी ती आपल्या पतीच्या नावाने काष्टा घालत असे. म्हणूनच स्वामी म्हणतात, धाई तुम्ही काष्टा कोणावर म्हणजेच कोणाच्या नावाने घातला. तेव्हा धानाईसा म्हणते, जीजी मी कास माझ्या श्रीचक्रधरावरी घातली, म्हणजे मी श्रीचक्रधरांच्या नावाने मी काष्टा घातला आहे. परत सर्वज्ञ स्वामी धानाईसाला म्हणतात, धाई तुम्ही शृंगार कोणासाठी केला किंवा कोणाकारणे केला? तेव्हा धानाईसा उत्तर देते की देवा मी शृंगार सुद्धा माझ्या सर्वज्ञ श्रीचक्रधर स्वामीसाठीच केला. हे तिचे बोलणे ऐकून घरातील सर्व मंडळी तिच्या या शब्दावर कौतुकाने हसत होती. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे धानाईसाची ही खूप छोटी लीळा आहे, पण या लीळेमध्ये खूप मोठी शिकवण व खूप मोठा आदर्श आहे. उमाईसाचे म्हणजेच आईचे धर्मसंस्कार धानाईसाच्या वागण्यात बोलण्यात होते. लहानपणीच एवढ्या चांगल्या अधिकाराची धानाईसा होती, जिला स्वामींनी काष्टा घालून दिला, कारण ती देवाला खूप आवडत होती. धानाईसाला पण सर्वज्ञ स्वामी आवडत होते हे तिच्या शब्दावरूनच कळते. आपण जगतो पण दुसऱ्यासाठी जगतो, शृंगार करतो ते आपण अनेकाला छान व सुंदर दिसावे म्हणून, पण धानाईसाचे जगणेही व शृंगारणेही सर्वस्व देवासाठीच होते. त्यामुळेच लहानपणी घातलेली कास तिने मोठ्यापणी सत्यात उतरवली व आचार्यांच्या जवळ अनुसरली. तेव्हा आचार्य म्हणतात, धाई तू कास साच केली, असाच योग्य अधिकार आपलाही व्हावा व धानाईसासारखे आपणही देवाचे आवडते होण्यासाठी सदैव प्रयत्न करावा व जीवनामध्ये जे काही दुष्ट कार्य आपण करतो व जे आपल्या कर्मसंयोगाने प्राप्त होते त्यातील धानाईसारखे हे सर्व देवाचे आहे म्हणून देवासाठीच करायचे आहे असे शब्दाने तरी प्रयत्न करूया, म्हणजेच एक दिवस कृतीमध्ये साकारल्या जाईल. हाच या लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, धानाईसाला सर्वज्ञ स्वामी काय म्हणाले? दोन दुसरा प्रश्न आहे, पूर्वीच्या काळी काष्टा केव्हा घातला जात होता? तीन तिसरा प्रश्न आहे, धानाईसाने शृंगार कोणासाठी केला होता? चार चौथा प्रश्न आहे, धानाईसाला काष्टा कोणी घालून दिला? पाच पाचवा प्रश्न आहे, धाइसी कास घालणे या लीळेचा आदर्श काय? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.